आजच्या बंडू सोनार आणि परिवार यांच्या वतीने आयोजित या प्रभागातील तमाम माता भगिनींच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित माझ्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय शीतलदादा, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय नंदुभाऊ, शिवसेनेचे शहर प्रमुख सुमित दादा, तुमच्या नगरसेविका सोमवंशीताई, राहुलदादा, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने बंडू सोनार आणि सर्व परिवाराचे मनापासून आभार मानतो. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या स्वतःच्या परिस्थितीची भान न ठेवता एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल सर्व परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. बांधवांनो, मी ठीक आहे, तिसऱ्यांदा आमदार झालो, पण हे तिसऱ्यांदा आमदार होण्याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाचं असेल तर मला वाटतं सगळ्यात जास्त या सगळ्या लाडक्या भगिनींचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं श्रेय मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना देतो. असे जे बंडू सोनार आणि परिवार आहे, मी गेल्या अनेक वर्षापासून बंडूला पाहतोय की ज्याच्याकडे कुठलंही पद नाही, पण त्यांनी आपल्या सगळ्यांकडे एवढी मोठी पत निर्माण केली की जो गेल्या पाच वर्षापासून कदाचित शीतल आणि सुनीता हे जे दोघेही नगरसेवक आहेत यांचा नव्वद टक्के भार कोण उचलत असेल तर तो बंडू सोनार आहे. या प्रभागामध्ये खरं म्हणजे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे, आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे की या मतदारसंघाने, या शहराने एवढे मोठे रेकॉर्ड केले की या मतदारसंघाने आजपर्यंत दुसऱ्यांदा कोणालाही आमदार केलेलं नव्हतं. तुम्ही पहिल्यांदा तात्यांना दुसऱ्यांदा आमदार केलं, त्यानंतर दुसरा नंबर माझा लावला. या मतदारसंघाने तिसऱ्यांदा तर अजिबातच कोणाला उभं केलेलं नव्हतं. तुम्ही एवढा मोठा इतिहास केला की मला तिसऱ्यांदाही निवडून दिलं.
या मतदारसंघाने आजपर्यंत सत्तावीस हजाराचं मताधिक्य कोणालाच दिलं नव्हतं, ते मागच्या टर्मला दोन हजार चौदाला मला दिलं. तो एक इतिहासच होता. तिसऱ्यांदा तुम्ही माझाच इतिहास मला मोडायला लावला आणि तब्बल चाळीस हजाराचं मताधिक्य तुम्ही दिलं. या पाचोरा शहरामध्ये आजपर्यंत दोन हजाराच्या वरती कोणालाही मताधिक्य नव्हतं. मला एकदा पाच हजाराचं मताधिक्य दिलं आणि ते रेकॉर्ड तुम्ही माझंच मोडलं आणि या शहराने तब्बल दहा हजार मतांचं मताधिक्य या शहराने दिलं. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की या प्रभागाने सगळ्यात जास्त, मी मतदारसंघाचा आमदार असेल तेव्हा असेल, पण हा आमच्या प्रभागाचा आमदार आहे असं म्हणून सगळ्यात जास्त मताधिक्य कुठल्या प्रभागात असेल तर आपण ह्या प्रभागाने मला भरभरून मतदान दिलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. अर्थात तुम्ही सिद्ध केलं. मी आजपर्यंत अशी परिस्थिती होती की एक तर तिसऱ्यांदा इलेक्शन आहे, मला असं ठरवून घेतलेलं होतं की हा फक्त निर्मल सीडच्या जीवावर येतो, त्याच्यात निर्मल सीड आता याच्या बाजूने नाही, दुसरा आणखी याचीच बहीण याच्या विरोधात उभी आहे, त्याच्यामुळे आता तर निवडूनच येणार नाही. अशी सगळी चर्चा चालू असताना प्रत्येकाच्या मनात शंका होती. पण एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो, ते म्हणजे प्रचाराच्या दरम्यान मी जरा गुढ्याच्या पुलाचं उद्घाटन होतं आणि त्या उद्घाटनाच्या नंतर शिवलीलाताईचं कीर्तन होतं सार्वे गावाला. आणि त्या सार्वे गावाला जेव्हा मी प्रचाराला गेलो, ते कीर्तन असल्यामुळे सर्व पक्षीय लोक होते, फक्त शिवसैनिक नव्हते. ते सर्व पक्षीय लोक असल्यामुळे मी जरा माझ्या भाषणाला सुरुवात केली. शिवलीलाताईचं कीर्तन आटोपलं आणि सगळ्या भगिनींना सांगितलं, आता माझंही पंधरा मिनिटं प्रवचन ऐका. त्यांनी माझा सन्मान केला, सगळेजण थांबले आणि मग मी सगळ्या लाडक्या बहिणीचा इतिहास त्यांच्या समोर ठेवला. त्यांना सांगितलं, आज अशी परिस्थिती आहे की आमची लाडकी बहीण आता नवऱ्याचंही ऐकायला तयार नाही, ती शंभर टक्के लाडक्या भावाला मतदान केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्यावेळेस सभेतून एक जण उठला आणि तो होता उबाठाचा.
तो उभा राहिला. तोपर्यंत आपल्या व्यासपीठावर जसं आता सगळे शिवसेनेचे आहेत तसं तिथेही व्यासपीठावर शिवसेनेचे समोर सर्व पक्षीय होते. तो उठला आणि लगेच आपल्या स्टेजवरचे लोक आरोळ्या मारायला लागले, ए बैठ खाली. अरे म्हटलं जाऊ दे, त्याला प्रश्न विचारू द्या, काय प्रश्न आहे. तो म्हणे आप्पा मी तुमचंच बोलतोय. म्हटलं काय दादा बोल. म्हणे तुम्ही जे सांगताय ना ते शंभर टक्के बरोबर आहे. म्हटलं कसं काय? मी माझ्या बायकोला सतरा वेळा सांगितलं म्हणे की आपण उबाठाचे कार्यकर्ते आहेत, आपल्याला वैशुताईला मतदान करावं लागेल. ती मला डायरेक्ट सांगते म्हणे तुले पटी तथा तर्फड, मी किशोर आप्पालेच मतदान करतो. आणि हा व्हिडिओ आहे. आणि त्या दिवशी माझा आत्मविश्वास बळावला की या कथा का जायत ना, या बहिणी मना सोबत येत ना, मला कोणीच पाडू शकत नाही. त्याच्यामुळे कोण कुठे गेलं, कोणती कंपनी, कोणती बहीण, म्हटलं एक बहीण तर सगळी, पण या शंभर टक्के बहिणी मना सोबत आहेत, मला कोणीच पाडू शकणार नाही. हा आत्मविश्वास माझ्यामध्ये आला आणि मी त्या दिवसानंतर प्रचारालाच गेलो नाही. प्रियाताई पाचोरा तालुका आणि सुमित भडगाव तालुका, तुमच्याकडे आलो का प्रचाराला? मी म्हटलं मी चोवीस तास पंचवीस वर्ष जर का सगळ्यांच्या सुखात दुःखात संकटात येतोय, ज्याला कोणीच ओळखत नाही, ज्यांनी कधी कोणालाच विचारलं नाही, ज्यांनी कोणी कदा कधीच चहा पाणी सुद्धा केलेलं नाही, असे लोक जाऊन आता विनवण्या करतील. मी पंचवीस वर्ष झाले या जनतेची सेवा करतोय, नुसती सेवा नाही तर मी विकासाच्या दिशेने या पाचोरा शहराला आणि मतदारसंघाला नेतोय. हे पाचोरा शहर आणि मतदारसंघ हे मला विकासाचा एक पॅटर्न बनवायचा आहे आणि त्या पॅटर्नच्या दिशेने मी जातोय. आणि म्हणून एवढ्या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा या जनतेने, खास करून तमाम माता भगिनींनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून एक इतिहास या ठिकाणी मला दिलेला करून दिलेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो की आता सुनीता गेल्या चौथी टर्म मला वाटतं या ठिकाणी नगरसेविका आहे. आपण इथे कोणीही उमेदवार दिला तर तुम्ही कधीच कुठेच न डगमगता आपल्या शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून तर दिलंच, पण लोकनियुक्त नगराध्यक्ष सुद्धा या शहरामध्ये शिवसेनेला दिला. नगरपालिकेपासून तर विधानसभेपर्यंत सत्ता दिली आणि त्या सत्तेचा सदुपयोग आपण या शहरासाठी आणि तालुक्यासाठी करू शकलो. आणि म्हणूनच आज आपण एवढा मोठा विकास या शहरामध्ये सर्व माता भगिनींना सांगतो की आपण या ठिकाणी करू शकलो. मी आपल्याला खात्री देतो, की हे पाच वर्ष तुम्ही मला पुन्हा संधी दिलेली आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये हे पाचोरा शहर आणि तालुका या उत्तर महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं शहर कुठलं असेल तर ते पाचोरा शहर असेल. अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण करायची आहे. अर्थात सगळी व्यवस्था ऑलरेडी चालू झालेली आहे, पण तुम्ही दोन तीन वर्षात या शहराचा आणि तालुक्याचा एक वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न आपल्याला सगळ्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्या हळदी कुंकवाच्या याच्यात मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु खरंच सांगतो, ठाकूर सरांनी सागरचं खूप कौतुक केलं. ही वस्तुस्थिती आहे की तो आपल्या इंजिनिअरिंगचं शिक्षण सोडून अक्षरशः माझ्या मतदानासाठी, प्रचारासाठी या ठिकाणी येऊन दीड महिना त्यांनी बाहेरून कॉलेज केलं आणि निश्चित एक चांगल्या पद्धतीचा प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल आणि खास करून तुमच्या होम मिनिस्टरच्या माध्यमातून असेल. मला वाटतं होम मिनिस्टरचा कार्यक्रम मला पाहायला मिळाला नाही, पण त्या होम मिनिस्टरचं कौतुक संपूर्ण शहरभर त्या ठिकाणी पाहायला मिळालं. मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे, तुमच्या आशीर्वादाच्या बळावरच मी या पदापर्यंत पोहोचू शकलो आहे. अर्थात आता अशीच मानसिकता तुमची होती, माझी होती की आपल्याला मंत्रिपदाची माळ माझ्या गळ्यामध्ये पडेल, परंतु दुर्दैवाने ती पडली नाही. पण येणाऱ्या काळात निश्चितच तुमचं आणि माझं ते स्वप्न परमेश्वर पूर्ण करेल असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण कैलासवासी बापूसाहेब केम पाटलांच्या नंतर या मतदारसंघाला आजपर्यंत मंत्रीपद मिळालेलं नाही. जोपर्यंत मंत्रीपद मिळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आणखी विकासाच्या दिशेने आपण जाऊ शकत नाही. पण मी एवढं मात्र आपल्याला निश्चित सांगतो की मंत्री सुद्धा करू शकला नाही एवढी विकास कामं आपण या मतदारसंघामध्ये हजारो कोटी रुपयाची आणली आणि या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम भगिनींनो आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी असंच येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करणार आहे की आपल्याला सगळ्यांना हा या शहराची, या मतदारसंघाची आपल्याला सगळे मिळून जबाबदारी घ्यावी लागणार आहे. ज्या पद्धतीचे आशीर्वाद आपण आजपर्यंत दिले अशीच खंबीर साथ, खंबीर आशीर्वाद या पुढेही आपल्याला आमच्या पाठीशी ठेवावे लागणार आहेत. तर आणि तरच आम्ही आपल्या सगळ्यांची सेवा करू शकणार आहे. मला खात्री आहे की या शहराला, या तालुक्याला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये करू. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या माता भगिनींचे मनापासून आभार मानतो. मी याच्यासाठी माता भगिनी म्हणतोय की इकडची जरा टीम सगळे नाही बरं, पण पुरुषांचा विषय असा आहे की सकाळ दुपार संध्याकाळ कोण कवय कुठे दिशी येणार भरोसा नाही.
पण आपला तसा नाही आहे विषय. इथे एक निष्ठा आहे, निश्चय आहे. एकदा ठरवलं की नवऱ्याचं बी ऐकायचं नाही, हे मी तुमच्या डोळ्यांनी पाहून घेतलेलं आहे. तो व्हिडिओ वाटल्यास मी टाकेल. तसा निश्चय तुम्ही केलेला होता आणि त्याचाच एक परिणाम या ठिकाणी असा पाहायला मिळाला की जे काठावर आहेत काठावर आहेत सांगायचे ते चाळीस हजाराचं मताधिक्य तुम्ही, तो एखादा भूलचा डॉक्टर असतो ना, तो जर का थोडासा अनफड असेल आणि त्याच्याकडून जर का एखाद्या पेशंटला जास्तीचं भूलचं इंजेक्शन दिलं गेलं तो तो दोन चार तास बाहेर निघतच नाही. तसं तुम्ही यांना असं इंजेक्शन दिलं की हे अजून बी शुद्धीवर येत नाही. सगळे कोमात, सगळे कोमात आणि आपण सगळेजण जोमात, अशी परिस्थिती यांची झाली. अजून बी ते ईव्हीएमच तपासताय. ये ना मग घोटाळा होता बुवा. अरे तू ऐक रे, मतदान केल्यावर चिठ्ठी भेटते ना, धनुष्यबाणला केलं अशी. आपण मतदान केल्यावर ती चिठ्ठी भेटते का नाही? आणि मग कशाचं ईव्हीएम? आपल्याला प्रत्येकाला कळतं आपण कोणतं मतदान केलंय. त्याच्यामुळे हे इतके कोमात चालले गेले, मला नाही वाटत ते पाच एक वर्ष बाहेर निघतील. अशी परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण केली आणि ती फक्त तुम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी आपल्या असतील असं गृहीत धरून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. एका ठिकाणी गॅदरिंगचा कार्यक्रम आहे भैयासाहेब पाटलांच्या शाळेत, त्याच्यामुळे तिथेही सगळ्या छोटे छोटे चिमुकल्या चिमुकले त्या गॅदरिंगमध्ये माझी वाट पाहत आहे. मी तुमच्या सगळ्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आणि पुन्हा होम मिनिस्टर आहे, हं? पाच पैठण्या आहे, जाऊ द्या मग धोतर जोडानं काही आटे काम नाही, तुमच्या पैठण्या चालू द्या. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.